सतत एखाद्या व्यक्तीचा वारंवार मनात विचार का येतो याचा कधी विचार केला आहे का? तुमच्यासोबत असं कधी घडलं आहे का की दिवस असो वा रात्र, प्रत्येक क्षणी, प्रत्येक वेळी फक्त एकच चेहरा, एकच नाव तुमच्या मनात आणि मेंदूमध्ये घर करून राहतं? झोपण्यापूर्वी त्याच व्यक्तीच्या आठवणी, सकाळी उठल्यावर पहिला विचार त्याच व्यक्तीचा आणि स्वप्नातही वारंवार तीच व्यक्ती येते. जर हो, तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे पहा. कारण आज आपण असं काही जाणून घेणार आहोत की जी व्यक्ती कोण आहे जी तुमच्या मनात इतकी खोलवर बसली आहे, तिच्या आठवणी वारंवार का येतात? हा निव्वळ योगायोग आहे का, की यामागे काहीतरी खोल रहस्य दडले आहेत? तुमच्याही मनात हेच प्रश्न असतील तर एक विनंती आहे, हा व्हिडिओ एका क्षणासाठी स्किप करू नका, कारण प्रत्येक सेकंदात तुमच्या प्रश्नांची उत्तरे दडलेली आहेत. चला तर मग मनाच्या खोलवर उतरूया. तुम्हाला कधी असं वाटलं का की लाख प्रयत्न करूनही एखादी व्यक्ती ही तुमच्या मनातून, विचारातून जातच नाही? ती तुमच्या स्पंदनांमध्ये सामावलेली असते. तुमच्या प्रत्येक विचारात, प्रत्येक स्वप्नात, प्रत्येक भावनांमध्ये. हा केवळ एक भावनिक ओढा नाही, यामागे काही अद्भुत संकेतही असतात जे सांगतात की ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात इतकी खास बनली आहे की या व्हिडिओमार्फत आपण अशा काही महत्त्वाच्या गोष्टी बोलणार आहोत जे समजून घेण्यास मदत करतील की एखाद्या खास व्यक्तीच्या आठवणी वारंवार का येतात, आपलं मन तिला का विसरू शकत नाही. सर्वात आधी आपण जाणून घेऊया की आपलं मन आणि हृदय एकत्र येऊन एखाद्या व्यक्तीसोबत भावनिक नातं हे कसं बनवतात. त्यानंतर आपण त्या अलक्षित संकेतांना ओळखू जे सांगतात की कदाचित हे नातं सामान्य नसून एखादी अपूर्ण कथा आहे, एखादं न सांगितलेलं जुळलेलं नातं. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक उदाहरण तुमच्या हृदयाला स्पर्श करेल. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण जेव्हा तुम्ही खोली समजून घ्याल तेव्हाच कदाचित तुम्हाला शांती मिळेल. ज्याच्या शोधात असाल त्याचं हृदय आत्तापर्यंत भटकत होतं ते तुम्हाला सापडणार आहे. पहिला संकेत म्हणजे खूप खास आहे, कारण तो अदृश्य नात्याकडे निर्देश देतो. रोजच्या बोलण्याची भेटीगाठींच्या संख्येवर अवलंबून असतो. अदृश्य दोरी असते ती एक, जी थेट तुमच्या हृदयाशी खोलवर जाऊन दुसऱ्याच्या आत्म्याशी जोडली जाते. कधी कधी आपल्या आयुष्यात एक व्यक्ती येते जी रोज समोर नसते, तासनतास बोलणं होत नाही, तरीही तिचं अस्तित्व आपल्या भावनांमध्ये असतं. ती जवळ असूनही दूर असते आणि दूर असूनही सर्वात जवळ असते. तुम्ही तिला न पाहताही अनुभवू शकता, तिच्याशी न बोलताही समजू शकता. तिचं नाव ऐकताच मनात एक हुरहुर दाटून येते आणि विनाकारण तिच्या आठवणी तुम्हाला कधी सुकून देऊन जातात तर कधी अस्वस्थता. हा केवळ एक ओढा नाही का? हे एक आत्मिक बंधन आहे जे शब्दांच्या पलीकडच आहे, ज्याला तर्काने नाही तर केवळ हृदयाने समजून घेता येतं. जर तुमच्यासोबतही असं काही घडलं असेल तर समजून घ्या की हे व्यक्ती कोणतीही सामान्य व्यक्ती नाही, तर तुमच्या आयुष्यातील त्या कथेचा भाग आहे जी कदाचित अपूर्ण आहे पण अत्यंत खरी आहे बरं का. आणि हेच कारण आहे ज्यामुळे तुम्ही विचार वारंवार मनात तुमच्या येतो, न बोलवता न थकता प्रत्येक वेळी आधीपेक्षाही खोलवर उतरणं जाणारा.
ज्याला तुम्ही कधीच थांबवू शकत नाही. कधी कधी आयुष्यात काही क्षण असे असतात जे लहान, सामान्य वाटतात, पण त्यांच्या प्रभावाने संपूर्ण हृदय भिजून जातं. कदाचित तुम्हीही एखाद्या खास व्यक्तीसोबत असा क्षण नक्कीच अनुभवला असेल, ज्याने तुम्हाला आतून स्पर्श केला असेल. ती एक स्माईल, एक गोड बोलणं किंवा असा एखादा क्षण जेव्हा तिने तुमच्याकडे पाहिलं होतं आणि तुम्हाला वाटलं होतं की बस, हीच तर आहे जी मला समजून घेते. असे क्षण फक्त आठवणी बनत नाहीत, ते तुमच्या भावनांचा भाग बनतात. प्रत्येक वेळी जेव्हा तो क्षण तुम्हाला आठवतो, तेव्हा तुमच्या मनात एक हुरहुर दाटून येते, कधी सुकुनाच्या रूपात तर कधी एक गोड वेदनांच्या रूपात. तुम्हाला पुन्हा त्याच भावनांमध्ये परत जायचं असतं, पुन्हा ती स्माईल पाहायची असते. तुमच्या संपूर्ण जगाला एक क्षणात बदलून टाकत होती. हेच कारण आहे का ती व्यक्ती वारंवार तुमच्या विचारात येते? कारण तुम्ही तिच्यासोबत फक्त वेळ घालवला नव्हता, तुम्ही त्या क्षणांना स्वतःला जगला होता. तिच्यासोबत जणू आयुष्याचा तो भागच अपूर्ण वाटतो, कारण त्या एका क्षणात तुम्ही एखादी खोल नात्याची झलक पाहिली होती. आणि जेव्हा एखादा क्षण इतकं काही बोलून जातो, तेव्हा तो क्षण, ते नातंच वारंवार हृदयाला धडका देतं. तिसरा संकेत म्हणजे अपूर्ण इच्छांची एक शांत कहाणी. कधी कधी आपल्या मनात एखाद्या खास व्यक्तीसाठी न सांगितलेल्या अपेक्षा, काही अपुरी स्वप्न आणि काही अपूर्ण इच्छा या वाढू लागतात. कदाचित तुम्हालाही कधी वाटत असेल की तुमच्यात आणि तुमच्या व्यक्तींमध्ये काहीतरी होतं जे पूर्ण होऊ शकलं नाही. एक गोष्ट जी मनातच राहिली, एक भेट जी कधीच झाली नाही, एखादं नातं जे फक्त बनतच होतं पण वेळेने साथ दिली नाही. आणि हीच अपूर्णता तुमच्या आत एक अस्वस्थ बनून घर करून जाते. जेव्हा आपण कोणाशी जोडले जातो, तेव्हा सोबतच अपेक्षाही जोडल्या जातात की तो आपल्याला सोडून समजून घेईल, की कदाचित एक दिवस तो आपला आपल्या मनाचा आवाजही ऐकेल. पण जेव्हा त्या अपेक्षा तुटतात, तेव्हा हृदय प्रश्न विचारू लागतं, जर मला थोडा अजून वेळ मिळाला असता तर मी ती गोष्ट बोलू शकलो नसतो जी मनात दडलेली राहिली. आणि हेच प्रश्न दररोज प्रत्येक क्षणी त्याच व्यक्तींच्या आठवणींना अजून खोलवर घेऊन जातात. ती व्यक्ती मग फक्त एक आठवण राहत नाही, ती एक अपूर्ण कथा बनते. ती प्रत्येक वेळी तुमच्या विचारात परत येते, कधी सुकून बनून तर कधी वेदना बनून. कदाचित हेच कारण आहे का की तिला विसरू शकत नाही, कारण जे अपूर्ण राहतं ते अनेकदा सर्वात जास्त हृदयाच्या जवळ असतं. पुढचा संकेत म्हणजे सर्वात खास, सर्वात अनोखा असतो, कारण हा केवळ विचार किंवा आठवणींचा खेळ नसतो. हा असतो एक खोल आत्मिक जुळणी, जी शब्दांविना, स्पर्शांविना थेट हृदयापासून हृदयापर्यंतचा एक सरळ मार्ग तयार करते. जेव्हा तुम्ही कोणाला खऱ्या मनाने इच्छिता, तेव्हा तुमचं मन, तुमच्या भावना, तुमचे विचार सर्व काही तिच्यासोबत फिरू लागतात. तुमचा दिवस तिच्या विचारांनी सुरू होतो आणि रात्र तिच्या आठवणींसोबत संपते. मग ती व्यक्ती फक्त कोणी नसते, ती तुमच्या आत्म्याचा भागच असते. जरी ती तुमच्या जवळ नसली, तुमच्या डोळ्यांसमोर नसली, तरीही तुम्ही तिला प्रत्येक ठोक्यात, प्रत्येक श्वासात अनुभवता. ही जुळणी शारीरिक अस्तित्वावर अवलंबून नसते. हे तर एका ऊर्जेचं नातं असतं जे दोन आत्म्यांना जोडतं.
जरी त्या एकमेकांपासून मैल दूर असेल. आणि जर तुम्हीही असं अनुभवत असाल की एखादी खास व्यक्ती तुमच्या मनात आणि मेंदूत बसली आहे, तर विश्वास ठेवा, तुम्ही एकटे नाहीत आहात. कधीकधी त्यांच्याशी आपण तुटून जोडलेलो असतो, जे आपल्याला खूप जवळचे असतात आणि आपण मात्र दुःख हो बाळगून त्या लोकांपासून दूर झालेलो असतो. पण खरं तर त्या व्यक्ती आपल्या मनामध्ये कुठेतरी खोलवर रुजलेल्या असतात. अशा व्यक्तींना आपल्यापासून दूर करणं खूप कठीण होऊन जातं. त्या व्यक्ती आपल्यापासून दुरावल्या गेल्यात तरी त्या व्यक्ती कुठेतरी आपल्या मनामध्ये घर केलेल्या असतात. तेव्हा त्यांच्याशी आपण तुटून जोडलेलं नातं देखील भक्कम असतं. तेही आपल्याला हृदयाच्या एका कोपऱ्यात अनुभवत असतं. फक्त ते सांगू शकत नाहीत आणि कदाचित त्यांनाही माहीत नसतं की हे कसलं नातं आहे. हो, ही भावना कधी कधी वेदनाही देते बरं का, कारण ती व्यक्ती आपल्याजवळ नसते, पण तरीही तिची गैरहजेरी तिच्या अस्तित्वापेक्षा कमी वाटत असते. हा संकेत सांगतो की तुमचं प्रेम हे खरं आहे, खोल आहे, अगदी वास्तविक आहे आणि ह्याच खरं भावना तुमच्यात आणि त्या व्यक्तीतील त्या बंधनाला सिद्ध करतात जो या जगाच्या सीमांच्या कितीतरी पलीकडे आहे. पाचवा आणि एक महत्त्वाचा संकेत म्हणजे तुम्ही त्या व्यक्तीसोबत सतत मानसिक संवाद साधत असता. हा संवाद प्रत्यक्ष बोलण्यासारखा नसतो, पण तुमच्या मनात तिचे विचार, तिच्या प्रतिक्रिया आणि तिच्याशी काल्पनिक बोलणं सतत सुरू असतं. तुम्ही एखादी गोष्ट वाचता, पाहता किंवा ऐकता तेव्हा आपोआप विचार करता की यावर तिची काय प्रतिक्रिया असेल किंवा मी तिला हे कसं सांगेन. अनेकदा तुम्ही तिच्यासाठी मनातल्या मनात सल्ला देता, तिच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करता किंवा तिच्या आनंदाची कल्पना देखील करता. हा न थांबणारा विचारांचा ओघ हेच तर दर्शवतो की ती व्यक्ती तुमच्या अस्तित्वाचा एक अविभाज्य भाग बनली आहे. तुम्ही तिच्यासाठी नकळतपणे एक मानसिक जागा निर्माण केली आहे जिथे ती नेहमी उपस्थित असते. जरी तुम्ही तिला प्रत्यक्ष भेटत नसाल किंवा बोलत नसाल तरी तुमच्या मनात तिच्याशी असलेले हे नातं तुम्हाला सतत तिच्याशी जोडून ठेवतं. हा केवळ एक विचार नसून तुमच्या मनाची आणि आत्म्याची तिच्याशी असलेली खोल एकरूपता आहे, जी तुम्हाला विसरू देत नाही. कारण जिथे मनात संवाद थांबत नाही तिथे नातंही कधी संपत नाही. तर मित्रांनो, आज जेव्हा तुम्ही हे संकेत समजून घेतले असेल, कदाचित तुम्हीही तुमच्या हृदयाच्या खोली अनुभवली शकली असेल. एक अशी व्यक्ती शांतपणे बसली आहे तुमच्या प्रत्येक ठोक्यात, प्रत्येक विचारात, प्रत्येक शांततेत. कधी कधी काही नाती आपल्या आयुष्यात अशी येतात ज्यांना आपण शब्दात वर्णन करू शकत नाही, पण हृदयात मात्र कायम ठेवतो. अशा लोकांसाठी आपल्यासाठी आपण खास आहे. अशी लोकं आपल्यासाठी खास असतात ज्यांना आपण आपल्या हृदयामध्ये सामावून ठेवतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हाच अशा नवीन एखाद्या नवीन विचारांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.